पळून चाललंय गाव, आचरे त्याचं नाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यात आणि त्या गावामध्ये दर 4 वर्षांनी
आचरा हे गाव गावपळण होत असते.
या गावपळणीच्या वेळी अख्खं गाव 3 दिवसासाठी वेशी बाहेर पळून जातं. याला गाव फोडणे असंही म्हणतात. या बोर्डनं माझं लक्ष वेधून घेतलं आणि आम्ही चौकशी केली. त्यावेळी श्रीयुत रुपेश साटम यांनी ही समग्र माहिती आम्हाला दिली. त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. आणि आता या प्रथेविषयी जाणून घेऊया. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील
आचरा हे गाव
आणि या गावाचं ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर. श्रीदेव रामेश्वर शिवशंभूने 4 वर्षातून एकदा आपल्या भूतगणांना
वावर करण्यासाठी हे 3 दिवस दिलेले असतात.
त्यामुळे त्या काळामध्ये गावातले लोक गावामध्ये राहत नाहीत, तर ते गाव सोडून निघून जातात. आचरे हा गाव.